देखो. हाँ, बैठो, खाना खाओ. हाँ, वो भैया आया है ना, उनकी गाड़ी चालू करने की, तो हम जा रहे हैं दुकान पे गाड़ी.
कौन भैया?
वो नहीं क्या या बिहारी.
नवले मिस्त्री के पास काम आले.
हाँ, बिहारी, बिहार के है ना का, मध्य प्रदेश के. उनकी गाड़ी है वो.
यूपी के.
यूपी के का? हाँ, तो आप वो ठहरे है अपने दुकान के पास, तो जाना है उनकी गाड़ी में.
यहाँ पे अभी रुकेंगे?
रुकिए, जो खराब गाड़ी हुई ना, वो थोड़ा सही करने की है और सर्विसिंग ऑयल करने का है. आती है हिंदी? तो बोल सकता है हिंदी? बोल.
माझी चपाती भरली.
भरली होई, दुसरी देतो. तर आज सकाळ सकाळ जायचंय दुकानावर आष्टीला. बोरं दिली ती दिदीनी, मग बोरं पण खातो. लय दिवसांनी बोरं खायला भेटले. तुमच्याकडं पण बोरं आलेत का बघा. आले असतील खायला. मला आज फर्स्ट टाइम भेटलेत, पण खातो. त्यातले बी विराजने घेतले. एक बोर खावा लागेल माया वाट्याचं जर घे. तर विषय कोणता चालला होता ते पण सांगतो. विराजने घेतली बोरं, सगळेच घ्यायचे, मला एक तरी ठेवला का? आज मला नवं फेडावं बोलून तर ती बी ठेवाय ना बा. विराज लिवकरे खा. तर काय काय बोर आणले तू? अरे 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 अरे, भांडणं लागले काय? भांडणं लागले काय? चला, काय आहे? काय आहे? काय झालं? काय झालं? काय
नाही काका.
काय आणलंय? काय काय आणलं होतं?
बोर आणले तर.
तांब्यात बोर?
तात्याने बोर आणले, ती पाणी पेत होती आणि तात्याने म्हणले एक तांब्यात टाका.
असं झालंय.
तिला खाण्यासाठी.
चल बरं, चल बरं, जायचं मला बी द्या.
दीदी पळाल्यामुळे तांब्यात टाकले.
तिथे द्यायची नव्हती होय.
जरा काका यो गडी बसला इथं काय?
विराज तर सगळे घेतले भाऊ का आता विराजनी बोर. अरे नवं नवं आहे, मला फिटून द्या. हा, नवं तर फिटून द्या.
बरोबर आहे.
अरे ना, वो ना ते भैया ना, तर जो हमारे यहाँ एक भैया है बिहार वाले क्या छत्तीसगढ़ वाले है, मालूम नहीं, वो हिंदी बोलते हैं. उनकी गाड़ी है, थोड़ी रिपेयर करने की है, तो मेरे पास आए, खड़े दुकान के बाहर. हमें जाना है आष्टी के लिए, दुकान में आष्टी के, और वहाँ उनकी गाड़ी सही करने की, थोड़ी जो रिपेयर करने के, जो ख़राब हो गया है उसका स्विच वगैरह और पेट्रोल का लॉक वो डालने का. इसलिए वो भी रहे कि चलो हम जाएंगे आष्टी को, काम करेंगे मेरे साथ. तो खड़े हैं, हम जाने वाले. तर काय आम्हाला जायचं आष्टीला, तर मग गाडी नीट करून देतो त्या भैयाची बिहारवाल्या. तर आता सगळे आमचे बोरा वाचून सगळ्यांचे भांडणंच चालू होते. तर एक दोन बोरं भेटले खायला, जसे आणले तसे तांब्यात टाकले दीपालीनी. पण दिदीने मी किती दीपालीला आवडतेत, दिदीला आवडतेत आणि आमच्या विराला आवडतेत. विराज तर कटम कटम चालू आहे का हातातून मांडी वन इतके हावरेपण आहे. मी चाललो आष्टीला गाडी नीट करायला, तर बघू त्यांची गाडी नीट करून देऊ. आणि आजचा आजचा व्हिडिओ बनवतोय म्हणजे काय आहे की मी आता फिरायला गेलो, भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, जास्त यूज नाही आले. टप्पा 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 जाऊन ते व्हिडिओ बघा. सगळ्यात जो मेन व्हिडिओ बनवला होता 20 मिनिटाचा होता तो, त्यालाच यूज नाही आले. सगळ्यात मेन म्हणजे आत्ता गोरखगड सगळ्यात ट्रेडमध्ये चालू आहे, म्हणजे नाही का व्हिडिओ बघत आहेत गोरखगडचे. सगळ्यात खतरनाक महाराष्ट्रात किल्ला आहे तो, पण तो असा आपण चलू शकतो, पण भीतीचा किल्ला आहे नाही का, भ्या वाटतं, हातपाय थरथर कापतात. त्या किल्ल्यावर गेलो, तो किल्ला बघायचा असला तर आपल्या चॅनलवर जा, ते व्हिडिओ बघा जो आहे तो. तर गोरखगड म्हणूनच लिहिलं आहे, थरारक अनुभव, तर त्याला बघून घ्या. थोड्या पहिल्यांदा जाहिराती येतात, मोठा व्हिडिओ आहे म्हणून जास्त चलत नाही, पण चांगला व्हिडिओ बनवला आहे, ते पण बघून घ्या.
धर धर.
पण अजून माळशेज घाटाचे व्हिडिओ राहिले थोडे नाही का बनवायचे, तर ते पण येणार आहेत लवकरच आपल्या चॅनलवर. तर कुणी आपला पहिल्यांदा व्हिडिओ जर बघत असेल, कुणी कुणी हाणलं डोक्यात? मी नाही हाणलं रे. तर आपला व्हिडिओ जर कुणी पहिल्यांदा बघत असेल तर पुढचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलघंटीवर क्लिक करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत टपकन टाकल्या टाकल्या मेसेज येईल. तर माळशेज घाटाचा व्हिडिओ जो बनवला आहे तो पण राहिला आहे, भीमाशंकरचा राहिला येणार आहेत. ह्या व्हिडिओमधून एवढंच सांगायचं आहे की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचे व्हिडिओ येतील. ज्यांनी सबस्क्राईब करून ठेवलं आहे त्यांनी ह्याच व्हिडिओला लाईक करून ठेवा, म्हणजे पुढचे व्हिडिओ लवकरात लवकर येतील. पण पहिली गोष्ट बघा, तर जे गोरखगड आहे त्याचा 20 मिनिटाचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघून घ्या. खूप अवघड किल्ला आहे तो, आणि आता सध्याला ते यूट्यूबवर जास्त लोक बघत आहेत किंवा ते स्टेटस असतील. चला, आपल्याकडे काय ड्रोन कॅमेरा वगैरे नाही आहे किंवा ड्रोन नाही आहे, पण जसा आहे आपण तसा बनवला आहे, भारी बनवला आहे, तो बघून घ्या. तर सगळ्यांना शेवट बाय. तर बघू पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. काका भाऊ.
आमचा काढा व्हिडिओ.
हा चला.
व्हिडिओ काढा.
चावी सापडली ते पा गाडीची. अयो दिदे, खळक्यास वाजली कुठेतरी चावी. तिथं बघ बरं खाली. एक काम कर, त्या नाईट पॅन्टीत बघ बरं.
तुम्हीच लपून ठेवली असं.
असं ना नाही जायचंय आणि चावी सापडा ना गाडीची, उशीर झालाय.